रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आमदार भरत गोगावले इच्छुक असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या Aditi Tatkare यांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडली. त्यानंतर गोगावले समर्थकांनी रस्त्यावरती टायर जाळून आपला आक्रोश व्यक्त केला. दरम्यान गोगावलेंकडून करण्यात आलेलं एक विधान चर्चेचा विषय ठरत आहे. ते म्हणाले की,
मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक तरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणीच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे.
गोगावलेंच्या या विधानामुळे रायगडच्या पालकमंत्रीपदासह लोकसभेच्या निवडणुकीचीही पुन्हा चर्चा होऊ लागली आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी Savistar Boluya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.